गणपती दुसरा गणपती आहा, गणपती दुसरा गणपती, थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. काय सांगू आता काय सांगू, डाव्या सोंडचा नवाल केलं साऱ्यांनी, हो साऱ्यांनी. इस्तर त्याचा केला थोरल्या पेशव्यांनी, हो पेशव्यांनी. रमाबाईला अमर केलं वृंदावनी, हो वृंदावनी. जो चिंता हरतो मनातली तो चिंतामणी. भगताच्या मनी, भगताच्या मनी त्याचा अजूनी ठसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. गणपती दुसरा गणपती आहा, गणपती दुसरा गणपती, थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. काय सांगू आता काय सांगू, डाव्या सोंडचा नवाल केलं साऱ्यांनी, हो साऱ्यांनी. इस्तर त्याचा केला थोरल्या पेशव्यांनी, हो पेशव्यांनी. रमाबाईला अमर केलं वृंदावनी, हो वृंदावनी. जो चिंता हरतो मनातली तो चिंतामणी. भगताच्या मनी, भगताच्या मनी त्याचा अजूनी ठसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा. गणपती दुसरा गणपती आहा, गणपती दुसरा गणपती, थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. काय सांगू आता काय सांगू, डाव्या सोंडचा नवाल केलं साऱ्यांनी, हो साऱ्यांनी. इस्तर त्याचा केला थोरल्या पेशव्यांनी, हो पेशव्यांनी. रमाबाईला अमर केलं वृंदावनी, हो वृंदावनी. जो चिंता हरतो मनातली तो चिंतामणी. भगताच्या मनी, भगताच्या मनी त्याचा अजूनी ठसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. गणपती दुसरा गणपती, आहा गणपती दुसरा गणपती. थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. काय सांगू आता काय सांगू, डाव्या सोंडचं नवाल केलं साऱ्यांनी, हो साऱ्यांनी. इस्तर त्याचा केला थोरल्या पेशव्यांनी, हो पेशव्यांनी. रमाबाईला अमर केलं वृंदावनी, हो वृंदावनी. जो चिंता हरतो मनातली तो चिंतामणी. भगताच्या मनी, भगताच्या मनी त्याचा अजूनी ठसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. गणपती दुसरा गणपती, आहा गणपती दुसरा गणपती. थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. काय सांगू आता काय सांगू, डाव्या सोंडचं नवाल केलं साऱ्यांनी, हो साऱ्यांनी. इस्तर त्याचा केला थोरल्या पेशव्यांनी, हो पेशव्यांनी. रमाबाईला अमर केलं वृंदावनी, हो वृंदावनी. जो चिंता हरतो मनातली तो चिंतामणी. भगताच्या मनी, भगताच्या मनी त्याचा अजूनी ठसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. गणपती दुसरा गणपती, आहा गणपती दुसरा गणपती. थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. काय सांगू आता काय सांगू, डाव्या सोंडचं नवाल केलं साऱ्यांनी, हो साऱ्यांनी. इस्तर त्याचा केला थोरल्या पेशव्यांनी, हो पेशव्यांनी. रमाबाईला अमर केलं वृंदावनी, हो वृंदावनी. जो चिंता हरतो मनातली तो चिंतामणी. भगताच्या मनी, भगताच्या मनी त्याचा अजूनी ठसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. गणपती दुसरा गणपती, आहा गणपती दुसरा गणपती. थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. काय सांगू आता काय सांगू, डाव्या सोंडचा नवाल केलं साऱ्यांनी, हो साऱ्यांनी. इस्तर त्याचा केला थोरल्या पेशव्यांनी, हो पेशव्यांनी. रमाबाईला अमर केलं वृंदावनी, हो वृंदावनी. जो चिंता हरतो मनातली तो चिंतामणी. भगताच्या मनी, भगताच्या मनी त्याचा अजूनी ठसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. गणपती दुसरा गणपती, आहा गणपती दुसरा गणपती. थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. काय सांगू आता काय सांगू, डाव्या सोंडचा नवाल केलं साऱ्यांनी, हो साऱ्यांनी. इस्तर त्याचा केला थोरल्या पेशव्यांनी, हो पेशव्यांनी. रमाबाईला अमर केलं वृंदावनी, हो वृंदावनी. जो चिंता हरतो मनातली तो चिंतामणी. भगताच्या मनी, भगताच्या मनी त्याचा अजूनी ठसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास अष्टविनायक गणपतीपैकी थेऊरचा श्री चिंतामणी या गणपतीची मराठीतून माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अष्टविनायकापैकी थेऊरचा श्री चिंतामणी हा गणपती दुसरा गणपती आहे. हे मंदिर पुणे जिल्ह्यात आहे.
आणि अष्टविनायक यात्रेतील एक महत्त्वाचे स्थान आहे. चिंतामणी गणपतीची मूर्ती पश्चिम दिशेला आहे आणि या मंदिराचा संबंध अनेक पौराणिक कथांशी जोडलेला आहे. थेऊरच्या चिंतामणी गणपतीबद्दल माहिती. एक, स्थान. पुणे जिल्ह्यातील थेऊर गावात हे मंदिर वसलेले आहे. दोन, ऐतिहासिक महत्त्व. हे मंदिर पेशव्यांच्या काळात महत्त्वाचे ठरले आणि त्याला स्वतंत्र इतिहास आहे. तीन, पुरातनता. या मंदिराची मूर्ती पश्चिमेकडे तोंड करून आहे आणि या मूर्ती शेजारी सतत एक दिवा प्रज्वलित असतो असे सांगितले जाते. चार, पौराणिक महत्त्व. हे गणपती मंदिर भक्ती, इतिहास आणि पौराणिक कथांचा संगम आहे असे म्हटले जाते. थेऊर येथील गणपतीला चिंतामणी या नावाने ओळखले जाते. हा अष्टविनायकातील एक महत्त्वाचे स्थान आहे आणि या मंदिराचा संबंध संत मोरया गोसावी यांच्याशी आहे. चिंतामणी हे नाव गणेशाने कपिला ऋषीकडून चिंतामणी नावाचे रत्न परत मिळवल्याच्या कथेशी संबंधित आहे. चिंतामणी गणपती मंदिराचे महत्त्व. थेऊर चिंतामणी गणपतीला जागृत देवस्थान मानले जाते, म्हणजे तो एक शक्तिशाली देवता आहे जो त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देतो आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करतो. भगवान गणेशाच्या मूर्तीच्या डोळ्यात मौल्यवान रत्ने आहेत. भगवान चिंतामणी गणपती हे पेशवे माधवराव यांचे कुलदैवत होते. थेऊर हे पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात भीमा नदी आणि मुळा मुठा नदीच्या संगमाजवळ आहे. पूजा आणि उत्सव. दर्शनाची वेळ सकाळी सहा ए एम ते दुपारी एक पी एम आणि दुपारी दोन पी एम ते रात्री दहा पी एम अशी पूजेची वेळ आहे. इथे गणेश चतुर्थी साजरी केली जाते. तसेच गणेश जयंती ही अतिशय मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. यावेळी द्वारयात्रा आयोजित केली जाते आणि भाविक येथे गणपतीचा जन्म साजरा करण्यास मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात.
माधवराव पेशवे यांनी शेवटचे दिवस इथे व्यतीत केले. त्यांनी मंदिराला सर्व प्रकारे सहाय्य केले होते. त्यामुळे माधवराव आणि त्यांची पत्नी रामाबाई यांच्या पुण्यतिथीनिमित्त मंदिरात कार्तिकी महिन्यात रमा माधव पुण्योत्सव आयोजित केला जातो. चिंतामणी गणपतीजवळील इतर दर्शनीय स्थळे. एक. थेऊरच्या दक्षिणेकडील डोंगर रांगामध्ये भुलेश्वराचे प्राचीन आणि प्रेक्षणीय शिवमंदिर आहे. अंदाजे अंतर चाळीस किलोमीटर. दोन. श्री नारायण महाराज यांचा आश्रम व दत्त मंदिर पुणे दौंड मार्गावर केडगाव येथे आहे. अंदाजे अंतर त्रेचाळीस किलोमीटर. तीन. थेऊर जवळील लोणीपासून सुमारे चार ते पाच किमी अंतरावर रामदरा हे ठिकाण आहे. येथे पाण्याने वेढलेले शिवमंदिर आहे. अंदाजे अंतर चार ते पाच किलोमीटर. चार. थेऊर फाट्या ओ पासून जवळच पुणे सोलापूर महामार्गावर उरळी कांचन येथे महात्मा गांधी यांनी स्थापन केलेला निसर्गोपचार आश्रम आहे. अंदाजे अंतर तेरा किलोमीटर. पाच. वाघोली केसनंद या मार्गावर वाडे बोलाई मंदिर आहे. अंदाजे अंतर तेरा किलोमीटर. सहा. सहा. पुणे नगर मार्गावर तुळापूर येथे भीमा नदीकाठी संगमेश्वर मंदिर आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक आहे. अंदाजे अंतर एकवीस किलोमीटर.